दीदी, हे वर्ष आपल्यासाठी देवाने जणू काही अगोदरच लिहून ठेवलं होतं. प्रत्येक पानावर, प्रत्येक महिन्यावर, प्रत्येक तारखेवर एक वेगळंच दुःख, एक वेगळीच परीक्षा होती. कधी वाटायचं हे शेवटचं दुःख असेल, पण नाही, त्यामागे अजून एक आणि त्याच्या मागेही अजून एक. त्या दिवशी पप्पांचा वाढदिवस होता, पण केक नव्हता, फुगे नव्हते, शुभेच्छाही नव्हत्या. फक्त होता तो शेवटचा निरोप. हॅपी बर्थडे पप्पा म्हणण्याच्या ऐवजी बाय बाय पप्पा असं म्हणावं लागलं. त्याच दिवशी तुझी साडी भिजली होती अश्रूंनी, पण त्या अश्रूमागे तू नव्हतीस, तू तर गेलीसच कायमची. तेव्हाच काहीसं तुटलं आत खोल कुठंतरी. मग लगेच माझा वाढदिवस. सगळ्यांनी म्हटलं स्मित हास्य ठेव, पण आत खोलवर एकच प्रश्न, दीदी असती तर? त्यानंतर तुझा वाढदिवस, मग वैष्णवचा, सगळे एकामागून एक, पण कोणताच सण साजरा नाही केला. जणू देवाने हा कॅलेंडरच बनवला होता वेदनेच्या तारखांवर. सण, वाढदिवस, शुभक्षण, पण त्यात तू नव्हतीसच. आणि म्हणूनच काहीच पूर्ण वाटलं नाही. मग आली पंचमी. जिच्या हातात रक्षा बांधली ती तुझीच होती. आणि आता आली राखी, आणि एकच विचार मनात गुंजतोय, राखीला तरी येशील का दीदी? तू नसलीस तरीही वाटतं या धाग्यात अजूनही तुझं अस्तित्व आहे, त्याच्या गाठीत अजूनही तुझ्या मायेचा ओलावा आहे. भिंतीवरचा तुझा फोटो हलत नाही, पण आठवण दररोज हलवते, झुलवते, तोडून टाकते. तुझ्या हसण्याचा आवाज आठवतोय ताई. राखीला तू माझ्यासाठी साजूक तुपातला पुरणपोळी घालत होतीस, आता ती चवही विरून गेली. राखी आहे, धागा आहे, आठवण आहे, फक्त दीदीच नाही. पण अजूनही विचारतंय, राखीला तरी येशील का दीदी? तुझं असणं जणू प्रत्येक सणाची सजावट होती. तुझं असणं जणू प्रत्येक सणाची सजावट होती. आणि आता सारं काही निस्तेज वाटतं. कधी वाटतं एका दिवसासाठी तरी परत येशील, फक्त एक मिठी देऊन जाशील. हे राखीचं नातं आता केवळ धागा उरला आहे, फक्त तूच त्याचा आत्मा होशील दीदी. तुझ्या शेवटच्या मिठीत मी थांबलो आणि आयुष्य मात्र पुढे निघून गेलं. माझ्या प्रत्येक हसण्यात आजही तुझं गहिरं दुःख मिसळलेलं असतं. माझ्या मनात आजही तुझ्या आवाजाचं घुमरणं थांबत नाही. कधी वेळ जखम भरतो म्हणतात, पण तुझी आठवण दररोज नवीन जखम करते. ताई, तू गेलीस, तुझं नसणं अजूनही रोज नवं वाटतं. आणि म्हणूनच पुन्हा विचारतो, ताई तू येशील का गं राखीला? ताई तू येशील का गं राखीला?